नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच्यामध्ये प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सर्व राजकीय नेत्याकडे खूप वेळ आहे. पण दुसऱ्या बाजूला बघितलं, बेरोजगार युवक असेल आणि शेतकरी वर्ग असेल यांच्याकडे लक्ष देण्यासाठी आतापर्यंत वेळ होता का नाही? मग असेल तर याचा प्रश्न का सुटला नाही? कारण बेरोजगारीची संख्या जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसारामध्ये कुठल्याही उहापोह होत नाही, त्याबद्दल कोणी बोलल्या जात नाही. दुसऱ्या बाजूला शेतकरी वर्गाबद्दल कोणी बोलत नाही, पण याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण करून सगळ्यामध्ये जास्त मतदान कशा प्रकारचे आपल्या बाजूने ओढायचं हे सगळीकडे प्रचार आणि प्रसारामध्ये चालू असतं. मग मेन महत्त्वाचा मुद्दा राहतो बेरोजगारीचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचा प्रश्न. यांच्या बाबतीत कोण उमेदवार बोलतोय त्याच व्यक्तीला आपला पाठिंबा असायला पाहिजे असं काही जणांचं मत येतं. पण आता सोशल मीडियावर सगळीकडून बोलल्या जातंय की महायुती आणि महाविकास आघाडीला कोणाला पाठिंबा आहे तुमचा सांगा म्हणून. पण प्रत्येक मतदार राजाने एक विचार करायला पाहिजे की कोणता उमेदवार हा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणार आहे, बेरोजगारांना रोजगार देणार आहे, गोरगरीब लेकरांचा विचार करणार आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये कोणी चांगल्या प्रकारे कामगिरी केली आहे आणि आरोग्य सेवेमध्ये कोण्या प्रकारे चांगली कामगिरी केली आहे, त्याच उमेदवारांना आपलं मत देणं चांगली काळाची गरज आहे. कारण याच विकासाच्या मुद्द्यावर जर निवडणूक झाली तर प्रत्येक उमेदवार हा चांगल्या प्रकारे विकासात्मक कामे करू शकतो. कारण याच्यामध्ये प्रचार आणि प्रसार सभेमध्ये तुम्ही कोणताही एखादा व्यक्ती उठून प्रश्न विचारलेला पाहिला का? नाही पाहिला. याचा अर्थ काय? जोपर्यंत तुम्ही तुमच्या उमेदवाराला प्रश्न मांडणार नाहीत तोपर्यंत तुमच्या प्रश्नांची उकल कशी होणार आहे? आणि प्रश्नांची उकल करण्यासाठी तुम्हाला प्रश्न त्या सभेमध्ये, प्रचार सभेमध्ये विचारावे लागतील, जेणेकरून ते प्रश्नांचे उत्तर देणारा खरंच उमेदवार ठामपणे उत्तर देत असेल तर कदाचित आपल्याला त्याचे आश्वासन खरं वाटू शकतं. कारण जे काही आश्वासनं देतात आणि आपण त्याला हुला हु लावतो, होला हो म्हणतो, तर मग ते आश्वासनच राहणार ना. आणि 5 वर्षे जे काही आपण ओरडतो, जे काही बोंबलतो, जे काही आंदोलन करतो, जे काही मोर्चे करतो, हे कशासाठी? जर एखादा उमेदवार आपण चांगल्या प्रकारे नेतृत्व उभं केलं तर ते आंदोलन मोर्चे काढण्याची गरजच पडू नये. कारण त्या उमेदवाराने गोरगरीब लेकरांचे प्रश्न सोडवले पाहिजे, बेरोजगारीचा मुद्दा, लेकरांना रोजगार पाहिजे. दुसऱ्या बाजूने बघितलं असेल शेतकरी वर्गामध्ये त्याच्या उत्पन्नाला जे काही उत्पादनाला भाव मिळत नाही ते भाव मिळाला पाहिजे. हे प्रश्न सोडवणारा जर एखादा व्यक्ती असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला कुठलाही प्रश्न उरणार नाही आणि आपल्याला आंदोलन आणि मोर्चे करण्याची गरज पडू नये. मग बेरोजगार युवकाला दुसऱ्या बाजूला प्रश्न राहतो की त्याच्याकडे कुठल्या प्रकारचं रोजगार मिळवण्याचं साधन नाही आणि दुसऱ्या बाजूला त्याला मोर्चे आणि आंदोलन करण्याची गरज पडते. मग याचं कारण शोधण्यासाठी प्रत्येक युवकानं पुढे यायला पाहिजे, प्रत्येक शेतकरी वर्गाने सुद्धा पुढे यायला पाहिजे. न की आपल्या एखाद्या गावातील एखादा राजकीय पुढारी असतो त्याच्या म्हणण्यावर आपलं मतदान करतो. पण राजकीय पुढाऱ्याच्या म्हणण्यावर जर आपण मतदान करत असतो तर आपल्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल कसं होणार आहे? त्याच्यासाठी तुम्हाला समोर यावं लागणार, समोर येऊन प्रश्न विचारावे लागतील. जोपर्यंत आपल्या शिक्षणाचा फायदा जोपर्यंत आपण या निवडणुकीमध्ये करणार नाहीत, कारण निवडणूक हा असा विषय असतो जोपर्यंत आपण चांगल्या प्रकारे विचार करून आपलं मत देत नाहीत तोपर्यंत आपल्या प्रश्नाचा उकल करणारा उमेदवार निवडून येत नाही. कारण या ठिकाणी बघितलं असेल बहुतांश लोकांचं काही गट्टा एक गट्टा मतदान असतं, त्या ठिकाणी काही पुढारी लोक त्यांच्या बाजूने राहतात आणि मतदान करण्यासाठी भाग पाडतात. मग यांनी सुद्धा लोकांनी थोडं जागृत होणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठलाही राजकीय पुढारी एखाद्या गावातला आपल्या घरी 2 पोते ज्वारी आणून टाकणार नाही, कुठलाही एखादा राजकीय पुढारी आपल्या घरी 2 पैसे देणार नाही. मग हे विचार आपण का करत नाहीत? फक्त थोड्या मोजक्या काही जर आपल्या कामाबद्दल येणारा एखादा व्यक्ती असेल आणि आपल्या मुलांचं भविष्य घडवणारा व्यक्ती नसेल तर आपण का विचार करत नाहीत? ते थोडा विचार करा. ती मतदानाच्या अगोदर विचार करणं गरजेचं आहे, नाही तर 5 वर्षे ओरडण्याशिवाय पर्याय नसतो. मग हे 5 वर्षे ओरडायचं नाही तर हेच काळ असतो, याच काळामध्ये आपल्याला आपला उमेदवार निश्चित करायचा असतो आणि त्याच्यासाठी आपलं 100% मतदान होणं गरजेचं आहे. नक्की 60 आणि 65% मतदानाची टक्केवारी असते, त्याच्यातून खरेखुरा उमेदवार कसा निवडता येईल आणि खरेखुरा उमेदवार निवडायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीनं बाहेर येऊन आपलं मतदान केलंच पाहिजे, कारण आपल्याला संविधानाने अधिकार दिलाय आणि लोकशाही देशामध्ये जर चांगल्या प्रकारचं नेतृत्व उभं करायचं असेल तर 100% मतदान होणं गरजेचं आहे. कारण तुरळक लोकांमधून एखादा उमेदवार निवडत असतील तर मग मला सांगा, गोरगरीब लेकरांचा प्रश्न सोडवणारा उमेदवार कसा उभा राहणार आहे आणि तो प्रश्न काय विचारणार आहे आणि ते प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला मतदान करावं लागणार आहे. आणि या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनातले प्रश्न स्वतः विचारायला सुरुवात करत नाहीत तोपर्यंत कोणताही राजकीय पुढारी तुमचा प्रश्न सोडवणार नाही. कारण आतापर्यंत घरी बसल्या बघितलं कुठल्याही प्रकारचे पैसे मिळतात का, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला धान्य भेटतंय का, नाही. तुम्हाला काम करावं लागतं, तशाच प्रकारचे तुमचे प्रश्न मांडावे लागतात, तेव्हा उमेदवार तुमचे प्रश्न सोडवणार आहे. आणि प्रश्न सोडवण्यासाठी तसा उमेदवार तुम्ही निवडून दिला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक वेळेस आपल्याला आंदोलन आणि मोर्चे करण्याची गरज पडू नये. कारण आता बघितलं असेल आश्वासनाच्या पोटी काही वेळेस असे आश्वासन असतात की आम्ही अशा प्रकारे केलं, तशा प्रकारे केलं, पण लेकरांची बेरोजगारी का वाढली? मग या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे आणि दुसऱ्या बाजूला बघितलं शेतकरी वर्ग जर जास्त प्रमाणामध्ये गळफास करत असेल आणि त्याच्या उत्पादनाला कुठल्याही प्रकारचा कवडीमोल भाव मिळत असेल तर 100% तो गळफास करणार आहे. त्या व्यक्तींनी सुद्धा बाहेर येऊन प्रचार सभेमध्ये प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आतापर्यंत जे काय आपल्या सोबत दगाफटका झाला, आतापर्यंत जे काय आपल्याला फसवणूक केली ती इथून पुढे होऊ नये. आणि जर अशाच प्रकारची फसवणूक करायची असेल तर 100% तुम्हाला जे वाटते ते करू शकतात, कारण याच्यामध्ये दुसरं तिसरं काहीच नाही. कारण कोणाही राजकीय पुढारी व्यक्ती आपल्याला 5 वर्ष सांभाळण्या इतपत पैसे देणार नाही, कुठलाही पुढारी व्यक्ती आपल्याला 2 पोते धान्य देणार नाही, जेणेकरून आपल्या मुलांचं भविष्य घडेल. भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला स्वतःचे प्रश्न मांडावे लागतील, तरच तुमचे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळतील. नाही तर बेरोजगारीचा आकडा असाच वाढत जाणार आणि जे काही सरकारी नोकऱ्या होत्या त्या सरकारी नोकऱ्याचं प्रमाण आता कमी होत जाते आणि खाजगीकरण जास्त वाढते. याच्याबद्दलही सध्या आपल्याला प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे, कारण जर हे प्रश्न आपण आता नाही मांडले तर येत्या काळामध्ये आपल्याला 5 वर्षे मोर्चे करावे लागतात, याला पर्यायच नसतो. पश्चाताप करण्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या काळामध्ये जे शिक्षणाचा आपण सुशिक्षित आहोत त्या सुशिक्षिताचा चांगल्या प्रकारचा फायदा होण्यासाठी या निवडणुकीच्या काळात विचार करणं गरजेचं आहे, निर्णय घेणे गरजेचे आहे. आणि जर तुम्ही योग्यरित्या निर्णय घेतला तर चांगला उमेदवार निवडून येऊ शकतो आणि आपल्या प्रश्नाची उकल करू शकतोय. कारण इथं निवडून आलेला उमेदवार हा त्या लोकसभेच्या संसदेमध्ये नेमकं काय बोलतोय हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. प्रश्न मांडले, तर त्याची उकल होऊ शकते, नाही तर अशाच प्रकारचं चालू द्या आणि अशाच प्रकारचा पश्चाताप आपल्याला मिळणार आहे. मग येत्या 5 वर्षामध्ये जर मोर्चा आणि आंदोलन करायचे नसतील तर चांगल्या प्रकारे आपल्याला एखादा उमेदवार नेतृत्व उभा करावा लागेल, जेणेकरून त्या उमेदवाराला योग्यरित्या आपलं मत गेलं पाहिजे, न की फक्त जातीपातीचं राजकारण करून. विकासाच्या मुद्द्याला मत गेलं तर आपलं मत वाया जाणार नाही. जेणेकरून आतापर्यंत जे काही सोशल मीडियामध्ये कळतंय की कोणत्याला पाठिंबा आहे कोणत्याला पाठिंबा नाही, लोकांनी याचा त्याचं न ऐकता स्वतः निर्णय घ्या आणि स्वतः मतदान करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मतदानाची टक्केवारी ही 100% गेली पाहिजे. हे सगळ्यांनी एकमेकांना सांगितलं तर चांगली गोष्ट होते, नाही तर अशाच प्रकारचं चालू राहिलं तर आपला कुठलाही प्रश्न सुटणार नाही, शेतकऱ्यांचाही सुटणार नाही आणि बेरोजगारांचाही सुटणार नाही. या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपल्याला बाहेर येऊन मतदान करावं लागेल. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.